आताही जरी तुम्हाला रेट कमी मिळत असेल तरीसुद्धा हे भाजीपाला पीक आहे. तुम्हाला 2 महिने जर एका म्हणजे 2 महिन्यामध्ये जर तुमचे 2 लॉट निघत असेल तर एक तुमचा मे बी लॉसमध्ये जाऊ शकतो, परंतु दुसरा तुम्हाला चांगल्यात चांगला प्रॉफिट मिळवून देऊ शकतो. त्यामुळं हे विचार करा आणि शक्यतो पिकांचं शेड्यूल बनवा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत एप्रिल महिन्यामध्ये इथून पुढच्या ज्या कालावधीमध्ये एप्रिल असेल, अगदी 15 एप्रिलपासून 15 मेपर्यंत आपल्याला कोणकोणत्या पिकांची लागवड करावी किंवा नाही करावी, कोणती पिकं तेजीत सापडू शकतात, कोणत्या पिकांवर मंदी आता आहे पुढं जाऊ शकते, याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर शक्यतो व्हिडिओ संपूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा. आणि जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आत्ताच्या परिस्थितीमध्ये पाणीची कमतरता असताना भाजीपाला खूप जास्त प्रमाणात लागवड होतोय हे चांगल्या प्रकारे दिसतंय. पण याच्यातही आपल्याला तेजी आणि मंदी या दोन्ही गोष्टींचा अभ्यास करणं किंवा त्यांची पुढची स्थिती ओळखणं हे थोडंसं गरजेचं आहे. आता बऱ्याच ठिकाणी किंवा बऱ्याच वेळेला आपल्याला एक कॉमन फॅक्टर असतो की जो शेतकऱ्यांमध्ये सगळ्यात जास्त असतो. मग त्यामध्ये मिरची, टोमॅटो, कोबी, फ्लावर, वांग हे जे 5-6 भाजीपाले आहेत हे सगळ्यात कॉमन आहेत आणि हे सगळ्यात जास्त लागवड होतात. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना इथून पुढच्या कालावधीमध्ये चांगली पिकं घ्यायची आहेत किंवा चांगलं उत्पन्न घ्यायचं आहे, अशा शेतकऱ्यांनी शक्यतो वेगवेगळ्या पिकांकडे फोकस करणं गरजेचं आहे. त्यामध्ये मी तुम्हाला काही पिकं सुचवणार आहे जे पिकांची तुम्ही लागवड करू शकता आणि व्हरायटीसुद्धा तुम्ही निवडू शकता. तर आता त्याच्यामध्ये साधारणतः 15 एप्रिल नंतर जर तुम्हाला लागवड करायची असेल किंवा 15 एप्रिलच्या आसपासचं नियोजन असेल किंवा अगदी मेचं असेल, तर अशा शेतकऱ्यांनी शक्यतो वांगी लागवड सुरू करण्यात हरकत नाही. कारण आत्ताची जी लागवड आहे ही साधारणतः जूनमध्ये चालू होते. चांगल्या प्रमाणात जर म्हटलं तर 15 जून नंतर चांगल्यापैकी तोडे चालू होतात. त्यामुळं वांगी लागवड तुम्ही करू शकता. आणि जूननंतर साधारणतः जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 4 महिन्यामध्ये तुम्हाला फार तर एक 15 ते 20 दिवस मार्केट थोडंसं डाऊन झालेलं पाहायला मिळेल. पण बाकी कालावधी जो आहे याच्यामध्ये पूर्णपणे स्ट्रॉंग मार्केट राहील. अगदीच 300, 350, 400, 500, 550 रुपयापर्यंत कॅरेट जाऊ शकतो. जर पावसाचं वातावरण खूप जास्त प्रमाणात राहिलं, अति जास्त पाऊस झाला तर वांग्याचा रेट आणखी जास्त वाढू शकतो. याच्यामध्ये जर व्हरायटी निवडायचं झालं तर अजित 111 असेल किंवा मग पंचगंगा सुपर गौरव असेल, या दोन्हीपैकी शक्यतो तुम्ही कोणताही एक निवडा किंवा VNRचा पण आहे, VNRचा सुद्धा वाण अतिशय चांगला आहे, तो सुद्धा तुम्ही निवडू शकता. यानंतरचं जे दुसरं पीक आहे यामध्ये आहे मेथी. आणि मेथी ही इथून पुढच्या कालावधीमध्ये शक्यतो जमत नाही. मग आता काय करायचं आहे, जमत नाही तर कसं काय सांगतोय, तर मेथी जमणार नाही, पण असे पिकं की ज्या पिकामध्ये आपण आंतरपीक म्हणून घेऊ शकतो, म्हणजे तुमच्याकडे जर एखादं मोठं पीक असेल किंवा वांग्यासारखं पीक असेल तर सुरुवातीच्या कालावधीमध्ये जर तुमच्याकडे तिथं सावली तयार होत असेल तर अशा पिकांमध्ये तुम्ही आंतरपीक म्हणून मेथी लागवड करू शकता. किंवा रेनपाईप सुविधा जर असेल टेम्परेचर कंट्रोल करण्यासाठी तर तुम्ही रेनपाईपचा वापर करू शकता. येतच नाही असं होत नाही, मेथी येते, परंतु त्याच्यासाठी तुम्हाला टेम्परेचर कंट्रोल करण्यासाठी एकतर रेनपाईपचा वापर करावा लागतो, ब्लॅक सॉईल असेल तर त्याचाही वापर चांगल्या प्रकारे करावा लागतो आणि पाण्याची मात्रा ही एप्रिल आणि मे या 2 महिन्यामध्ये जास्त लागते. त्यामुळे तुम्ही मेथीचा जर विचार करत असाल तर पाणी अवश्य ठेवा आणि शक्यतो रेनपाईपवरच लागवड करा. सेम कोथिंबीरीचंही तेच आहे, पण कोथिंबीरीचे जे लागवडीचं प्रमाण आहे हे जास्त आहे, कारण बऱ्याच ठिकाणी पाण्याची कमी आहे आणि त्या ठिकाणी अशा ह्या 2 पिकांचा नेहमी विचार केला जातो, तो म्हणजे मेथी आणि कोथिंबीर. त्यासोबत पालक असेल, पालकचा तुम्ही लागवड करू शकता, कारण पालक मार्केटमध्ये सुद्धा थोडीशी कमी दिसते. रेट तुम्हाला खूप काही जास्त मिळणार नाही आहे या अतिशय कमी कालावधीच्या भाजीपाल्यामध्ये, पण पैसे चांगले होतील. त्यानंतरचं जे मुख्य पीक आहे याच्यामध्ये तुम्ही बीन्स आहे, फ्रेंच बीन्स म्हणा किंवा आपली गावरान म्हणा, तर ही बीन्स तुम्ही लागवड करू शकता. चवळी बियाणं साधारणतः 10 गुंठे जरी तुमचं याचं क्षेत्र असेल तरी ऑलमोस्ट तुम्हाला 2 कॅरेट 3 कॅरेट माल आरामशीर मिळेल. दिवसाड म्हणा, साधारणतः दिवसाडमध्ये सुद्धा हा 50-60 किलो माल आरामशीर मिळतो, कारण शेंगा भरपूर लागण्याचं प्रमाण असतं आणि त्यासोबतच वजनसुद्धा या शेंगेला भरपूर मिळतं. त्यामुळे तुम्ही चवळीसुद्धा लागवड करू शकता आणि अगदी 20 रुपये जरी रेट मिळाला तरीसुद्धा सफिशियंट आहे. या पिकावर जास्त रोग नाही, कीड नाही आणि याला तुम्हाला खूप जास्त पाणी देण्याची गरज नाही. अतिशय नॉर्मल पाण्यामध्ये, खूप कमी पण नाही, पण नॉमिनल पाण्यामध्ये सुद्धा हे पीक येतं आणि चांगल्या प्रमाणात तुम्ही त्याचं उत्पादन घेऊ शकता. आता इथून पुढचा जो कालावधी आहे एप्रिल आणि मे, तर या 2 महिन्यामध्ये तुम्हाला टप्प्याटप्प्याने कोबी आणि फ्लावर या 2 पिकांची लागवड करायची आहे. तर लागवड कशी करायची की जसे ज्या पद्धतीनं मी तुम्हाला मेथी आणि कोथिंबीरीचे टेक्निक सांगितलं होतं की जर तुमचं प्लॅनिंग असेल अर्धा एकरचं तर 10 गुंठे आत्ता आणि 10 गुंठे 15 दिवसानंतर अशा कालावधीमध्ये तुम्ही लागवड करू शकता आणि हीच लागवड तुमच्या फायद्याची ठरू शकते, फक्त टप्प्याटप्प्याने करायची आहे. आता साधारण एप्रिलमध्ये शक्यतो एवढी हीटचा टेम्परेचरचा प्रादुर्भाव आहे, म्हणजे खूप जास्त टेम्परेचर आहे. आत्ताही आपली फ्लावर लागवड चालू आहे, जवळजवळ अर्धा म्हणजे जवळजवळ 0.75 एकर आपली लागवड झालेली आहे. तर या लागवडीमध्ये जवळजवळ फक्त 2-2 दिवसा मिळून पाणी द्यावं लागतं आहे ब्लॅक सॉईल असताना सुद्धा, कारण हीट एवढी जबरदस्त आहे की या हीटमध्ये रोपं माना टाकतात, त्यामुळं रोप सर्वाईव्ह होणं पण तेवढं सोपं नाही आहे. त्याच्यासाठी शक्यतो जरी फ्लावर लागवड असेल तरी लक्षात ठेवा मार्चच्या अगोदरपर्यंत ती लागवड होती. आत्ताची जी लागवड आहे ह्या लागवडी खूप कमी असतात एप्रिल आणि मे, तर तुम्ही त्या लागवडी करू शकता, फक्त टप्प्याटप्प्याने करा, म्हणजे पुढे जाऊन त्याचा फायदा तुम्हाला होईल.
त्यानंतर आणखी एक पीक आहे जे आत्ताही मार्केटला आहे आणि जवळजवळ सप्टेंबर ऑक्टोबरपासून मी तुम्हाला ते पीक रिकमेंड करत आलो आहे आणि ते म्हणजे मिरची. आता बराच शेतकऱ्यांनी एक प्रश्न विचारला होता, तर तो म्हणजे की मिरचीचा रेट कमी का होत नाही? जर तुम्ही सांगताय की लागवड खूप जास्त होते तर रेट का उतरत नाही? तर रेट जो पहिला उतरला होता तर हे बाहेर राज्यातून मिरची आल्यामुळं रेट उतरला, पण आता रेट कमी होत नाही आहे, कारण मिरची जरी लागवड जास्त होते परंतु अपेक्षित उत्पन्न तेवढं मिळत नाही आहे. मिरचीवर येणारे रोग, मिरचीवर येणारी कीड ती कंट्रोल होत नाही, त्यासोबत मिरचीचं घटतं उत्पादन, यामुळं मिरची कंटिन्युअसली तेजीत आहे. आत्ताही तुम्हाला हिरव्या मिरचीला 50-60 रुपये रेट मिळत असेल, परंतु अग्निज्वालासारखी व्हरायटी आहे की जिला 80-80 रुपये आत्ता पण जागेवर रेट मिळतोय. आमच्या भागामध्ये 90 रुपयेपर्यंत रेट सध्या शेतकऱ्यांना मिळतोय. अग्निज्वाला म्हणजे जी काळीपाट आपण ज्याला म्हणतो ती मिरची, त्या मिरचीला लोकल एरियामध्ये किंवा लोकल मार्केटमध्ये अतिशय जास्त मागणी आहे. लोकल मार्केटला जरी घ्यायचं म्हटलं तरी 25 ते 30 रुपये पाव किलोप्रमाणे आत्तासुद्धा विक्री होती आहे. त्यामुळं तुम्हाला जर मिरची लागवड करायची असेल आणि जर तुम्हाला फक्त लोकल बेसच जर टार्गेट करायचं असेल तर अग्निज्वालासारखी व्हरायटी किंवा VNRमध्ये पण ही काळी पाट येते, तर काळ्या पाटीची मिरचीची लागवड तुम्ही 100% करू शकता. त्यासोबतच या मिरचीमध्ये आणखी बरेचसे वाण येतात, जसं की ती जम्बो टाईप मिरची, तीसुद्धा आता एक नवीन मार्केटमध्ये आहे, तीसुद्धा तुम्ही लागवड करू शकता. याच्यानंतर पुढच्या कालावधीमध्ये ढोबळी मिरचीसुद्धा आहे, ज्याचा तुम्ही विचार करू शकता साधारणतः जुलै ऑगस्ट या कालावधीमध्ये. <clears throat> त्यासोबतच आपलं आणखी एक शेवटचं पीक आहे, तर ते आपण लागवड करू शकता, ते म्हणजे ब्रोकोली. आता खास करून ब्रोकोलीसाठी तुम्हाला एकतर दोन मार्केट टार्गेट करावे लागणार आहेत, एक गुलटेकडी मार्केट पुणे आणि दुसरं APMC Vashi market Mumbai. या दोन मार्केटमध्ये ब्रोकोलीला रेट चांगला मिळतो, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपयेपर्यंत रेट जातो. जर तुमच्या भागामध्ये व्यापारी येऊन घेत असेल तर तुम्हाला रेट चांगला मिळेल. जर तुमच्याकडे व्यापारी नसेल तर अगोदर जवळच्या मार्केटमध्ये चौकशी करा, व्यापाऱ्यांशी ओळख करा. याचा फायदा असा होतो की जिथं आपल्याला ओळख असल्यावर 70-80 रुपये रेट मिळतो, तो जर ओळख नसेल तर तिथं आपल्याला तो 50% रेट कमी मिळतो. मग तुम्हाला जर फायदा करून घ्यायचा असेल तर ब्रोकोलीसारख्या पिकाचीसुद्धा लागवड तुम्ही 100% करा, त्याचा फायदासुद्धा तुम्हाला निश्चित होईल. आणि तेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगत आहे की इथून पुढचं जे नियोजन असणार आहे हे थोडंसं हटके नियोजन करा, वेगळं काहीतरी नियोजन करा. तेच तेच पिकं शक्यतो पकडू नका. त्याच त्याच पिकांना पकडून काय होतं की शेतकरी तोट्यात जातोय. कारण फक्त मीच नाही तर आणखी पण क्रिएटर्स तुम्हाला हे पिकं सांगतायत, पण मग बऱ्याच वेळा शेतकरी पण हाच विचार करतो किंवा नॉमिनल जी पिकं आपल्याला समोर दिसतात आपण त्याच पिकांचा विचार करतो आणि तेच पिकवतो. पण काहीतरी वेगळं पिकवा. जर आपल्याकडे बाजारपेठ उपलब्ध असेल जवळजवळ तर आणखी काही वेगळ्या पिकांचा विचार करा. जी पिकं तुम्हाला चांगला रेट देऊन जाऊ शकतील, ज्याला पेस्टिसाइड्स कमी लागत असतील, जे तुम्ही नॅचरली जास्त पिकवू शकता, अशा पिकांचा जास्त विचार करा. यानंतर कारली दोडकं आहे, तर यांचाही तुम्ही विचार करू शकता. यांचाही रेट तुम्हाला तेजीत पाहायला मिळणारच आहे. आताही जरी तुम्हाला रेट कमी मिळत असेल तरीसुद्धा हे भाजीपाला पीक आहे. तुम्हाला 2 महिने जर एका म्हणजे 2 महिन्यामध्ये जर तुमचे 2 लॉट निघत असतील तर एक तुमचा मे बी लॉसमध्ये जाऊ शकतो, परंतु दुसरा तुम्हाला चांगल्यात चांगला प्रॉफिट मिळवून देऊ शकतो. त्यामुळं हे विचार करा आणि शक्यतो पिकांचं शेड्यूल बनवा. 2 एकर करण्यापेक्षा 20 गुंठे करा, पण नियोजित करा आणि प्री प्लॅनिंगनुसार वेगवेगळ्या पिकांमध्ये उतरा, ज्यामुळे तुम्हाला जर 4 पिकं असतील तर एक पीक तरी जरी लॉसमध्ये सापडलं तरी 2-3 पिकं तुम्हाला प्रॉफिटमध्ये सापडतील, असं नियोजन बनवा. तर मित्रांनो, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या पिकाची तयारी करताय हे मात्र नक्की व्हिडिओमधून कळवा. तसेच आपलंही नियोजन चालू आहे. आत्ता आपली फ्लावर लागवड चालू आहे सिंजेंटा 1522 आणि लवकरच आपलंसुद्धा लागवडीचं प्लॅनिंग आहे तो म्हणजे ब्रोकोलीचा, तर त्याचीही अपडेट तुम्हाला लवकर मिळेल आणि त्याच्यावरही संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. धन्यवाद.